नमस्कार, जय श्रीराम. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण श्रीरामाचे भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि असेच नवनवीन भजन गवळणी ऐकण्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
राम नामाची गोडी मला लावली हो, किती दयाळू गुरु माझी माऊली हो. राम नामाची गोडी मला लावली हो, किती दयाळू गुरु माझी माऊली हो, किती दयाळू गुरु माझी माऊली हो. भवनदी हा संसार, काम क्रोध हे जलचर. भवनदी हा संसार, काम क्रोध हे जलचर. शांती सुखाची भूल मला पडली हो, शांती सुखाची भूल मला पडली हो, किती दयाळू गुरु माझी माऊली हो. राम नामाची गोडी मला लावली हो, किती दयाळू गुरु माझी माऊली हो, किती दयाळू गुरु माझी माऊली हो. या देहाची सोडली माया, हाका मारी तो सद्गुरु राया. या देहाची सोडली माया, हाका मारी तो सद्गुरु राया. मोक्षपदाची वाट लाविली हो, मोक्षपदाची वाट लाविली हो, किती दयाळू गुरु माझी माऊली हो. रामनामाची गोडी मला लावली हो, किती दयाळू गुरु माझी माऊली हो, किती दयाळू गुरु माझी माऊली हो. मनासारी खादिला मला वर, माझ्या मस्तकी ठेविला कर. मनासारी खादिला मला वर, माझ्या मस्तकी ठेविला कर. एका क्षणात वाट मला दाविली हो, एका क्षणात वाट मला दाविली हो, किती दयाळू गुरु माझी माऊली हो. रामनामाची गोडी मला लावली हो, किती दयाळू गुरु माझी माऊली हो, किती दयाळू गुरु माझी माऊली हो.
आल्या जन्माचे सार्थक केले, मला संतांच्या दरबारी नेले. आल्या जन्माचे सार्थक केले, मला संतांच्या दरबारी नेले. त्यांनी मला संताची बनवले हो, त्यांनी मला संताची बनवले हो. किती दयाळू गुरु माझी माऊली हो. रामनामाची गोडी मला लावली हो, किती दयाळू गुरु माझी माऊली हो. रामनामाची गोडी मला लावली हो, किती दयाळू गुरु माझी माऊली हो. किती दयाळू गुरु माझी माऊली हो, किती दयाळू गुरु माझी माऊली हो. धन्यवाद.